आमच्या ज्या रोहितदादांच्या संघर्ष यात्रेमध्ये आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत महाराष्ट्र चालला आणि त्या संघर्ष यात्रेच्या माध्यमातून अनेक मागण्या महाराष्ट्रामधल्या युवकांच्या होत्या, शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या होत्या, बेरोजगारी संदर्भातल्या होत्या, आरक्षण संदर्भातल्या होत्या, सर्वसामान्य जशा युवकांच्या सामूहिक शाळा योजना असतील, रखडलेल्या नियुक्ती असतील, नोकर भरती असेल, अशा अनेक मागण्या त्या संदर्भातलं आज आमचं आंदोलन आहे. आंदोलन झाल्यानंतर मी रोहितदादांसोबत नागपूरमध्ये होतो आणि आंदोलनच्या वेळेस शेवटी आम्ही निवेदनसुद्धा मुख्यमंत्री साहेबांकडे आम्ही हे पूर्ण मागण्यांचं दिलं होतं, पण कसल्याही पद्धतीचे ह्याच्यामध्ये त्यांनी लक्ष घातलेलं नाही. त्या उलटं लोकांचा मध्ये जो रोष आहे किंवा महाराष्ट्राच्या लोकांना ज्या गरजा आहेत किंवा युवकांच्या ज्या गरजा आहेत, शिक्षणासंदर्भातल्या असतील, शेतकऱ्यांच्या ज्या प्रश्न आहेत, त्या संदर्भात जो कुणी आवाज उठवतो महाराष्ट्रामध्ये, आज तुमच्या लक्षात येईल की तो ईडीच्या माध्यमातून त्या चौकशीला समोर जातो. आणि ह्याचं सर्वात मोठं उदाहरण रोहितदादा आहेत की ते आजसुद्धा ईडीच्या ऑफिसमध्ये चौकशीला तिथं आहेत.
नेमकं कशा पद्धतीने निषेध व्यक्त कराल? आज दादांची चौकशी होती, या अगोदर देखील चौकशीला बोलवलं होतं आणि सामान्य कार्यकर्त्यांमध्ये काय भावना आहे नेमकं?
नाही, सर्व हा फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांचीच भावना नाही, तर पूर्ण महाराष्ट्र हा सर्व गोष्ट बोल. आज मीडियासमोर सुद्धा कुणी बोलायला तयार नाही. कुणी एखादं या सरकारविरुद्ध जर बोललं तर त्याला लगेचच्या लगेच ईडीच्या नोटीस होती. फक्त त्या व्यक्तीलाच ईडीच्या नोटीस येत नाहीत, तर त्या घरच्या लोकांना सुद्धा ईडीच्या नोटीस येतात आणि ही पूर्ण महाराष्ट्र बघत आहे. पण येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीच्या माध्यमातून निश्चितपणे हे त्यांच्या ह्या सरकारला हे लक्षात आलेलं आहे की निकाल उलटे जाणार आहेत, त्याच्यामुळेच ईडीला त्यांनी पुढे केलेलं आहे.
बीडची लोकसभेची देखील तयारी चालू आहे, कशा पद्धतीने लोकसभा निवडणूक लढवणार आहेत, तुमचा उमेदवार कसा असणार आहे, काय नेमकं पवार साहेबांनी काय सांगितलं?
नाही, सध्या आमचा विषय वेगळा आहे. त्या विषयावरती जेव्हा पवारसाहेब बैठक घेतील, सविस्तर पक्षाचे नेते आदरणीय पवारसाहेब किंवा जयंत पाटील साहेब ह्याच्यावरती बोलतील आपल्याला.